व्हिडिओ एडिटिंगचं बुक नेमकं आहे तरी कसं आणि व्हिडिओ एडिटिंगचं बुक तुम्हाला कसं मिळणार आहे, कुठे मिळणार आहे, इनडेप्थ माहिती या व्हिडिओमध्ये मिळेल. आणि तुम्हाला जर ते परचेस करायचं असेल तर त्याच्यामध्ये शिकायला काय बरं मिळणार आहे तुम्हाला. तर मित्रांनो, सिम्पल तुम्हाला जायचं आहे book.pk100.inच्या या वेबसाईटवरती. इथे ही वेबसाईट अशा पद्धतीने मी बनवलेली आहे. सो सिम्पल तुम्ही जर खाली आलात तर इथे माझ्याबद्दल थोडीशी माहिती तुम्हाला इथे मिळेल आणि इथे जे आहेत तर इथे आपले बुक्स आहेत. सिम्पल प्रीमियर प्रो यूट्यूबवरती एक बुक आहे आणि मित्रांनो सिम्पल तुम्हाला कळेल अशा भाषेमध्ये म्हणजे मराठी आपल्या मातृभाषेमध्ये बुक आहे. सो सेम फोटोशॉप आणि इलस्ट्रेटरचं ऑलरेडी आपण मागच्या एक वर्षापासून बुक विकतो आहे आणि ऑलरेडी भरपूर सेल आपला त्याचा झालेला आहे. पण मागच्या एक वर्षापासून मी हे प्रीमियर प्रोचं बुक लिहित होतो आणि या वर्षी कुठेतरी ते मी लॉन्च केलं आहे. मित्रांनो, जर तुम्ही इथनं बाय नाववरती जर क्लिक केलं तर तुम्ही बाय करू शकता, पण मी म्हणेल की तुम्ही आधी याच्यामध्ये तुम्ही काय शिकणार आहात ते आधी बघा. सिम्पल तुम्ही जर इथे क्लिक केलं तर इथे तुम्हाला खाली बघायला मिळतील टॉपिक्स की तुम्ही याच्यामध्ये काय शिकणार आहात. सो यामध्ये तुम्ही इंट्रोडक्शन म्हणजे प्रीमियर प्रोचं इंट्रोडक्शन, प्रकल्प फाईल व्यवस्थापन म्हणजे प्रोजेक्ट कसा बनवायचा आहे हे शिकणार आहात. त्यानंतर स्क्रीन, सगळ्या गोष्टी, इम्पोर्टिंग ॲसेट्स म्हणजे जे काही ॲसेट्स असतात प्रीमियर प्रोमध्ये ते आपण कशा पद्धतीने इम्पोर्ट करू शकतो, त्याच पद्धतीने व्हिडिओज कसे एडिट करायचे, त्याच पद्धतीने इफेक्ट्स, टूल बारबद्दल प्रॉपर माहिती, कन्सेप्ट क्लिअर होईल असंच आहे. ह्या ज्या सर्व गोष्टी आहेत टोटल याच्यामध्ये 46 टॉपिक मी कव्हर केलेले आहेत. आणि सिम्पल जर तुम्हाला हे बुक हवं असेल तर इथे तुम्हाला बाय नाववरती क्लिक करायचं आहे. इथे तुम्हाला सिम्पल एक फॉर्म फिल करायचा आहे, तुमचं नाव, मोबाईल नंबर आणि email ID, that's it. ठीक आहे. त्याच्यानंतर तुम्ही एक QR code तुम्हाला जनरेट होईल, त्या QR कोडनं तुम्ही स्कॅन करू शकता किंवा जर तुम्ही मोबाईलवरती असाल तर फोनपे, गुगल पे किंवा डेबिट कार्डवरनं तुम्ही पेमेंट करू शकता. आता पेमेंट झाल्यानंतर तुम्हाला एक ऑप्शन येईल, तिथे एक स्लाईड दिसेल की डाउनलोड, अशा पद्धतीने स्लाईड दिसेल आणि या बटनावर जर तुम्ही क्लिक केलं तर सिम्पल तुमच्या डेस्कटॉपमध्ये किंवा तुमच्या लॅपटॉपमध्ये ती फाईल जी आहे तर ती ॲटोमॅटिकली डाउनलोड होईल. आता बऱ्याच जणांचा असा कन्सर्न असतो की सर आम्ही ते डाउनलोड करायचं विसरलो, तर टेन्शन घेऊ नका. या पद्धतीने तुम्हाला एक मेल येईल, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि सिम्पल तुम्हाला या डाउनलोड नाव बटनावरती, डाउनलोड ईबुक बटनावरती क्लिक करायचं आहे. सिम्पल डाउनलोड ईबुकवरती जर क्लिक केलं तर सिम्पल या पद्धतीने तुम्हाला PDF जी आहे तर ती ओपन होणार आहे. मित्रांनो, PDF open व्हायला तुमच्या इंटरनेट स्पीडवरती डिपेंड आहे, थोडासा लोड घेईल, जर झाली नाही तर रिफ्रेश करू शकता, परत ती रिलोड होईल. सी लुक ॲट this, या पद्धतीने ती PDF तुम्हाला मिळणार आहे.
याच्यामध्ये प्रॉपर जे तुम्हाला वेबसाईटवरती टॉपिक दाखवले तेच टॉपिक आहेत आणि याच्यामध्ये इनडेप्थ मी शिकवलेलं आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट की विथ स्क्रीनशॉट मी इथे ॲड केलेले आहेत. आणि जर तुम्ही इथे बघितलं तर नवीन प्रोजेक्ट डायलॉग बॉक्स लॉन्च झाला, त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, इनडेप्थ माहिती जी आहे तर ते सब पॉईंट्समध्ये तुम्हाला कळेल अशा भाषेमध्ये मी लिहिलेलं आहे. सो सिम्पल जे वर्ड्स इंग्लिशमध्ये आहेत म्हणजे ते गरजेचेच आहेत, त्याचं जे ट्रान्सलेशन जे आहे तर ते मी वेगळ्या भाषेत करू शकलो नाही किंवा ते जर केलं तर वेगळाच काहीतरी अर्थ निघत होता. सो that's why मी काय केलं आहे की सिम्पल आहे त्या भाषेमध्ये थोडेसे इंग्लिश वगैरे मिक्स करून म्हणजे तुम्हाला कळेल आहे सोर्स मेंटोर पॅनल कशाला म्हणतात किंवा what ever. या ज्या गोष्टी आहेत या तुम्हाला एक व्हिडिओ एडिटिंगचा बेसिक टू ॲडव्हान्स, ठीक आहे, ॲडव्हान्स म्हणजे कलर ग्रेडिंग वगैरे काय आहेत, या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या तुम्हाला या पुस्तकामध्ये शिकायला मिळणार आहेत. सी जर तुम्ही इथे आलात खाली तर कलर ग्रेडिंग आहे याच्यामध्ये मी कवर केलं, म्हणजे ज्या काही गोष्टी आहेत सी फक्त कलर ग्रेडिंगमध्ये इनडेप्थ माहिती मी दिलेली आहे. सो विथ स्क्रीनशॉट तुम्हाला ते बुक असल्यामुळे तुम्हाला हेल्प होणार आहे की ते समजायला. सो अशा पद्धतीने आपलं व्हिडिओ एडिटिंगचं बुक आहे. जर तुम्हाला गरज असेल, तुम्हाला जर शिकायचं असेल तर हे बुक आत्ताच बाय करा. Thank you so much guys, thanks for watching, thank you. तुम्हालाही व्हिडिओ एडिटिंगचं बुक जर हवं असेल तर सिम्पल तुम्हाला book.pk100.in या वेबसाईटवरती ते मिळणार आहे. जर तुम्हाला हवं असेल तर बुक आजच बाय करा, त्याच्यासाठी इथे क्लिक करा.